या मुंबईकडे जायचीच पूर्ण तयारी झाली, निघालो. उद्या सकाळी नऊ वाजता वीस जानेवारीला मुंबईला जाणार. मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत मराठा आणि मी हटणार नाही. पूर्ण ताकदीनं तयारी झाली, निघालो उद्या सकाळी.
तुमची मागणी चोपन्न लाखाची आहे, त्यावर आता सरकारची एक महत्वाची बैठक सुरू आहे. त्या बैठकीत राज्यातले सर्व जिल्हाधिकारी, सर्व विभागीय आयुक्त, जस्टिस शिंदे याच्यावर विचार मंथन करताय की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला कसं लवकरात लवकर पूर्ण करता येईल. हे एक पॉझिटिव्ह गोष्ट मानताय तुम्ही सरकार.
चांगली गोष्ट आहे. पहिल्यापासूनच आम्ही त्यांच्या सगळ्याच विषयी पॉझिटिव्ह घेतलेले, एकही विषय त्यांचा आम्ही निगेटिव्ह आतापर्यंत घेतलेला नाही. शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून मराठा समाजानं मान सन्मान त्यांच्या शब्दाचा करून त्यांना खूप काही वेळ दिलेला. आता ती बैठक येत आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र दिलेला डाटा पाहिजे. त्यांच्या परिवाराला, जे परिवार आहे त्यांचा ना, नातेवाईकांना त्यांनाही दिलेला एकूण चोपन्न लाख प्लस किती कोटींचा लाभ होतोय याचा पण डाटा पाहिजे. आणि सगळ्या सोयऱ्यांचा तो आदेश नंतर कामाला येतोय, अगोदर सगळ्या सोयऱ्यांचा काढलेला आदेश कामाला येत नाही. यावर त्यांनी द्यावं, आमचं काय म्हणणं नाही. आम्ही मुंबईला गुलाल घेऊन यायलो तुमच्याकडे. देशात असं कधीच घडलं नसेल गुलाल घेऊन डोक्यावर टाकायला जायचं, कधीच घडलं नसेल देशात. पण मराठ्यांची मी फसवणूक नाही करू शकत, चुकू नाही, माझा जीव गेला तरी चालेल, पण मी फसवणूक नाही करू शकत खोटी. अं, सगळ्या सोयऱ्यांचा आदेश आदेश काढला, आदेश काढला, वट हुकूम झाला आणि मराठ्यांना दाखवायचं, हे बघा सगळ्या सोयऱ्याचं झालं, कागद दाखवायचा. आणि सगळ्या सोयऱ्यात झालं आणि त्यांनी प्रमाणपत्र मागायला कोणाकडे जायचं? ज्यांच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या त्यांच्याकडेच पत्र नाही, तर यांनी कोणाकडे जायचं? मी नाही फसवणूक करू शकत समाजाची, अजिबात नाही करू शकत. त्यामुळे उद्या मी मुंबईकडे निघालो. मुख्यमंत्री शिंदे साहेबां साहेब
कोण आहे?
आणि फडणवीस साहेब यांचे हे जाणारे जे मराठ्यांचे लेकर आहेत, तिथे मायबाप म्हणून सध्या राज्य ते सांभाळत आहेत, त्यांच्याच लेकर आहेत, त्यांनी सांभाळावं त्यांना. यायले तिकडं तुमच्याकडे मागणी करायला आणि शांततेत आमरण उपोषणाला. त्यांचीच जनता आहे त्या गादीवरती, याच जनतेने त्यांना बसवलेलं आहे. मग ते पोरं एकदा मागणी करायला शांततेत तुमच्याकडे आलं म्हणून तुम्हाला काय वाईट वाटायला लागलं एवढं लगेच? येऊ द्या ना, शांतते आले, तुम्हाला सात महिन्याचा वेळ दिलेला आहे.
सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही मुंबईला पोहोचताय. सव्वीसच्या सरकारने सकारात्मक निर्णय घेतला, तुमचा रिस्पॉन्स कसा राहील?
मी पहिल्याच दिवशी सांगितलं दादा, तेवीस तारखेलाच पाठीमागच्या एक महिन्यापूर्वी, आम्हाला हौस नाही ना मुंबई जायची, हौसच नाही आम्हाला मुंबई जायची. तुम्ही असून देणार म्हणल्यावर नसलेलं काही देऊ शकत नाही तुम्ही मराठ्याला, काही देऊ शकत नाहीत नसलेलं. असून देणार तुम्ही तर नसलेलं काय देणार आहे तुम्ही आम्हाला? आमच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या ते देणार, त्यांच्या परिवाराला देणार, मराठवाड्यात नोंदी सापडणार. मला एक गोष्ट सांगा, मला आज कन्फर्म माहिती मिळाली, शिंदे समिती चोवीस डिसेंबरला थांबवायचं ठरलं होतं, तिला थांबवलं नाही, तिला रेग्युलर तपासण्या म्हणजे शोध नोंदी शोधण्यासाठी पाठवलं होतं. आज वीस तारीख ग्राह्य झाला, एक महिना झाला. शिंदे समितीनं काय काम केलं त्या महिन्यात? कसा न्याय मिळाला मराठ्याला? कसा न्याय मिळाला? तुम्हाला चार दिवसापूर्वी सांगितलं आम्ही, आधी दीड महिन्यापूर्वी सांगितलं, पण चार दिवसापूर्वी सगळीकडे शिबिर लावायचे आणि त्यांनी ठरवलं, मला येऊन सांगितलं. आणि ग्रामपंचायतला ज्याच्या नोंदी मिळाल्या त्याचा कागद लावायचा. मराठवाड्यात काही ठिकाणी लावलंय फक्त, महाराष्ट्रात कुठेच नाही. शिबिर नाही, फिबिर नाही, काहीच नाही. काय न्याय देणार आहे तुम्ही लोकांना? हेच आमची फसवणूक आहे प्रत्येक वेळेस, म्हणून आम्ही मुंबईकडे निघालो.
या महिन्यात काहीच काम केलं नाही का समितीने?
मला मिळालेली माहिती खरी आहे का खोटी माझं गैरसमज काढावा,
जाहीर केलं पाहिजे.
हा काढावा. मला मिळालेली माहिती मी खोटी ठरवी
आता जी बैठक चालू आहे त्या बैठकीमध्ये कदाचित तुम्हाला टाइम बॉन्ड आश्वासन दिलं जाऊ शकतं, मुख्यमंत्री असतील किंवा कोणी, की येणाऱ्या पंधरा दिवसात दहा दिवसात चोपन्न लाख लोकांतील पात्र ज्यांनी अर्ज केले त्यांना प्रमाणपत्र दिले जातील. टाइम बॉन्डिंगचा काय प्रस्ताव वगैरे आला तर?
नाही. हे बघा, टाइम कधी असतो काहीच हाताला नाही लागल्यावर. आज तुमच्याकडे छप्पन लाख नोंदी आहे, तुम्ही त्या दोन दिवसात देऊ शकता, दोनच दिवसात, दोनच दिवसात देऊ शकता फक्त. उद्या ग्रामपंचायतला लावा, मी सांगतो हे जबाबदारी सांगतो, उद्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला कोणाच्या नोंदी मिळाल्या त्याचा कागद लावा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते लोक अर्ज भरतील, त्यांचं नाव येतील, नाही भरतील ते त्यांचा प्रश्न आहे, मग भरतील. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रमाणपत्र द्या, एकदम सोपा विषय. तिसऱ्या दिवशी त्यांना प्रमाणपत्र द्या, त्यांच्या परिवाराची वंशावळ जुळायची गरज नाही. याची नोंद मिळाली म्हणल्याच्या नंतर त्याचा परिवार चुलता पुतणे काके हे सगळ्या दुनियालाच माहिती आहे. चोपन्न लाख प्लस तो आकडा परिवाराला दिलेला करा. हे तीन दिवसात फक्त काम होत आहे, फक्त तीन दिवसात, साधा आणि सोपं काम. त्याच्यानंतर सगळ्या सोयऱ्यांचा आदेश त्याला लागू होतो, झालं मराठ्यांचं कल्याण. पण हे न करता तुम्ही जर वेगळं काही करत असाल तर मी मात्र नाही समाजाची फसवणूक करू शकत, अजिबात नाही.
सव्वीस तारखेपर्यंत सरकारकडून अपेक्षा आहे.
अपेक्षा तर सात महिन्यापासूनच आहे, आत्ताच. आणि अपेक्षा आंदोलकांना त्यांच्याकडे ठेवायची, कोणाकडे ठेवायची? आणि त्यांच्याकडे मागणी जायची, कोणाला जायचं? त्यांना काय वाईट वाटतं एवढं आम्ही यायलो, शांततेत यायलो, फक्त संख्या जास्त एवढंच आहे, पण शांततेत यायलो, काहीच नाही करायलो. तुमच्यासाठीच आम्ही इतके दिवस इकडे थांबलो, नको काही लोकशाहीचं ही करायला, पण लोकशाहीनं दुसराही अधिकार दिलेला आहे. तुम्ही शांततेत जाऊन आमरण उपोषण करून कुठेही जाऊ शकता, राज्यात देशात कुठेही करू शकता. सात महिन्यानंतर तेवढाच एक अवलंब करायला, इथं करण्याऐवजी मुंबईला चाललो, काय बदल केला? काहीच नाही. अपेक्षा आम्हाला शिंदे साहेब शंभर टक्के मनातून लक्ष घालतील आणि फडणवीस साहेब सुद्धा मनातून लक्ष घालून हे विषय गोडी गुलाबीनाच मार्गी काढणे, पहिले प्रयोग भानगडीत पडायचं नाही आणि ते शंभर टक्के मराठ्यांना मनातून न्याय लक्ष घालून न्याय देतील, कारण नोंदी मिळाल्यावर द्यायला हरकत काय, हा आमचा मूळ प्रश्न.
ओके.